विशाळगडाजवळच्या गजापूर गावातील नासधूस हा पूर्वनियोजित कट, जयंत पाटील यांचा थेट आरोप. कोल्हापुरातील विशाळगडाच्या पायथ्याशी ही घटना घडली आणि त्याचे पडसाद महाराष्ट्रासह देशभर उमटले. विशाळगडापासून 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गजापूर गावातील घरांवर अचानकपणे हल्ला करण्यात आला आणि या स्थानिकांच्या घरांचं, रोजच्या वापरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. आणि या सगळ्यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाष्य केले. गजापूरवरचा हा हल्ला पूर्वनियोजित कट होता. तिथे जाऊन दंगा आणि गोंधळ करायचं हे ठरलेलं असावं, त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी केली पाहिजे असं जयंत पाटील म्हणाले आहेत. विशाळगडावरील अतिक्रमण दूर करावं यासाठी अनेक शिवप्रेमी हे बराच काळ मागणी करत होते. तिथलं अतिक्रमण पावसाळ्याच्या अगोदर दूर करणं गरजेचं होतं. आता ऐन पावसात तिथल्या लोकांना कुठे हलवायचा हा एक मोठा प्रश्न आहे. यावर काही लोकांनी कोर्टातून स्टे आणला होता, त्यामुळे तिथल्या 12-13 घरांना काढणं शक्य नव्हतं. मात्र उरलेल्यांना काढावं असे आदेश आता मुख्यमंत्री eknathshinde यांनी केले आहेत. पावसाळ्यात अशा लोकांना तिथून काढून टाकणं हे योग्य नाही, मात्र अतिक्रमणाला आमचा पाठिंबा नाही असंही जयंत पाटील म्हणाले आहेत. विशाळगडावरचं अतिक्रमण हे दूर झालंच पाहिजे याबद्दल कोणतीही शंका नाही. अतिक्रमण काढण्यासाठी जे पायथ्याशी लोक आले त्यांना तिथल्या नजदीकच्या गावामध्ये जाऊन मुस्लिम वस्तीवर हल्ला करणं, त्यांच्या घराची नासधूस करणं, तिजोऱ्या फोडणं आणि मालमत्ता लुटणं हे छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अपेक्षित नव्हतं असंही जयंत पाटलांनी म्हटलं आहे.
किल्ले असतील किंवा पौराणिक संदर्भ असतील, या सगळ्या संदर्भांना घेऊन बुलेट विरोधी हे नेहमी वादग्रस्त विधान करण्यामध्ये व्यस्त असतात. म्हणजे काय कुठलाही
टोकाची वादग्रस्त अलीकडंच एक मागच्या ह्याच्यातही असंच वादग्रस्त विधान त्यांनी केलं मागच्या 2-3 आठवड्यापूर्वी. हे अशी गोष्टी वादग्रस्त विधानं करण्यामुळे ते ज्यांच्याबरोबर ते आहेत, राजकीयदृष्ट्या ज्यांचं काम करतात त्या लोकांनाही त्यांची अडचण होत असेल असा माझा अंदाज आहे.
भगवा राष्ट्रध्वज व्हावा यासाठी 15 ऑगस्टला ते राज्यभरामध्ये रॅल्या काढणार आहेत, तिरंगा ध्वज.
भारतामध्ये संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं, त्यावेळी याच प्रवृत्तीच्या लोकांनी संविधानाला विरोध केला. तिरंग्याला विरोध तेव्हापासून आहे आणि आता भगवा राष्ट्रध्वज असावा ही भूमिका देखील मूळ तिरंग्याला पूर्ण हयातीत मागच्या म्हणजे जेव्हापासून राज्य प्रजासत्ताक झालं तेव्हापासून संविधानाला विरोध आणि झेंड्याला विरोध, आपल्या तिरंग्याला विरोध करण्याचं काम या देशात कुणी केलं हे सगळ्यांना माहिती आहे.
साहेब, आज विशाळगडची जी घटना आहे ती कोल्हापूरच्या गादीला बदनाम करण्यासाठी किंवा छत्रपती शाहू जे खासदार आहेत त्यांना बदनाम करण्यासाठी हे सगळं षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतं?
विशाळगडची घटना ही हिंदू मुस्लिमांचं ऐक्य अतिशय खंबीरपणानं महाराष्ट्रात आहे, त्याला छेद देण्याचा प्रयत्न करण्यासाठी केली असेल असा माझा अंदाज आहे. तेच मगाशी मी सांगितलं, त्यांना शिवभक्त म्हणताच येणार नाही. कुठले तरी गुंड गोळा करायचे आणि काहीतरी आपण करतोय असं दाखवणारी ही जी लोकं आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं पाहिजे, कडक प्रायश्चित्त दिलं पाहिजे, नॉन बेलेबल कलमं लावली पाहिजेत आणि त्यांना यथेच्छ योग्य तो त्यांचा समाचार घेतला पाहिजे अशी आमची मागणी आहे. छत्रपती शाहू महाराजांनी देखील हीच मागणी केलेली आहे.
भिडे गुरुजींवर आरोप केला जात आहे, याच्यात किती तथ्य आहे, तुम्हाला काय वाटतं?
कोणी केले आरोप?
प्रकाश आंबेडकरांनी केले.
प्रकाश आंबेडकरांनी आरोप केले की याच्या मागे भिडे गुरुजींच्या विचारांच्या लोकांनी ते जे काही केलेलं आहे, ते विध्वंसक कृत्य जे केलेलं आहे ते भिडे गुरुजींचे समर्थक आहेत.
भिडे गुरुजी.
अलीकडच्या काळामध्ये सातारला पुसेसावळीला जी घटना झाली, ही घटना झाली, त्यात त्यांच्याशी संबंधित बरीच लोकं आढळलेली आहेत. त्यामुळं ती एक गंभीर गोष्ट आहे आणि अशा घटना करण्याचं काम ठरवून केलं जातं आहे असा निष्कर्ष देखील पोलिसांनी काढलेला असेल असं मला वाटतंय. त्यामुळं प्रकाश आंबेडकर जे म्हणतायत ते त्या दृष्टीनं त्याचा संदर्भ असा जुळतो आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर म्हणतायत ते त्यांची माहिती योग्य असेल असं मला वाटतंय.
Bureau report, SBN Marathi, Vishalgad.